जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली जिल्ह्यातून ही बातमी आहे. अपघातग्रस्त कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदतीचे धनादेश. गडचिरोली आरमोरी महामार्गावरील काटली येथे 7 ऑगस्ट रोजी पहाटे भरधाव ट्रकने दिलेल्या भीषण धडकेत मृत पावलेल्या चार निरागस मुलांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी 5 लक्ष रुपये अशी एकूण 20 लाख रुपयाची आर्थिक मदत आज देण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा आणि आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात मृतकाच्या पालकांना या मदतीचे धनादेश देण्यात आले. या अपघातात पिंकू नामदेव भोयर वयवर्ष 14, तन्मय बालाजी मानकर वयवर्ष 16, दिशांत दुर्योधन मेश्राम वयवर्ष 15 आणि तुषार राजेंद्र मारबते वयवर्ष 14 या चार विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यांच्या कुटुंबियाच्या हाती मुख्यमंत्री सहायता निधीतील मदतीचा धनादेश आज गुरुवार रोज 21 ऑगस्ट रोजी हा मदतीचा धनादेश जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देण्यात आला. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष भाजपा प्रशांतजी वाघरे, अनिलजी पोहनकर उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.